आहे.
सर, ज्याप्रमाणे महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या वेळेस लाडकी बहीण योजनेने संपूर्ण Mahayuti कडे कल दिलेला पाहायला मिळाला, त्याच पार्श्वभूमीवर आता शिवसेनेने लाडकी सून जी शुभारंभ आहे, योजनेचा शुभारंभ केलेला आहे. लाडकी सून सुरक्षित अभियान जो आहे तो शिवसेनेच्या माध्यमातून आपल्या हस्ते त्याचा शुभारंभ करण्यात आला.
हे काही ज्या काही अत्याचाराच्या गोष्टी आपण पाहतो, घटना पाहतो आणि खऱ्या अर्थाने Shiv Sena ही नेहमी महिलांच्या रक्षणासाठी उभी राहते, आपल्या लाडक्या बहिणींसाठी उभी राहते. तसंच लाडकी सून आणि जे सुरक्षित सून हे अभियान या ठिकाणी शिवसेनेने सुरू केलेलं आहे. लाडक्या सुनेचं रक्षण हेच शिवसेनेचं वचन, ही भूमिका शिवसेनेने घेतलेली आहे आणि ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारची घटना घडतील त्या त्या ठिकाणी आमच्या महिला आघाडीच्या रणरागिणी त्या ठिकाणी मदतीला पोचतील.
सर, ज्याप्रमाणे तुम्ही सांगितलेलं आहे की ज्या ज्या ठिकाणी आपण गेलेला आहात त्या त्या ठिकाणी आनंद दिघे यांचं नाव घेतलं गेलं, ते असते तर अशा घटना घडल्या नसत्या, त्यामुळे तुम्ही ठाण्यातून हा शुभारंभ केलेला आहे.
हा ठाण्यामधून शुभारंभ करण्याचं कारण एवढंच की धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या काळात देखील ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारचे अन्याय अत्याचार होत होते त्यांना तात्काळ त्या ठिकाणी दिलासा देण्याचं काम दिघे साहेब करायचे, त्यांना न्याय मिळवून द्यायचं काम करायचे. आणि म्हणून मी अनेक ठिकाणी गेलो, पुण्यात देखील गेलो, त्यावेळेस त्या परिवाराने आवर्जून आनंद दिघे साहेबांचं नाव घेतलं आणि म्हणूनच आज ठाण्याच्या आनंद दिघे साहेबांच्या आनंद आश्रमातून याची सुरुवात होते. एक टीम बसेल आणि त्या ठिकाणी एक हेल्पलाईन नंबर असतील, त्याचबरोबर ईमेल ID develop आपण करू, व्हॉट्सअप आपण हे करू आणि त्यामुळे तिथं त्यांना तक्रारी करता येतील आणि बिलकुल त्याची गुप्तता पाळली जाईल आणि त्या जिथं अन्याय झाला आहे त्यांना न्याय देण्याचं काम शिवसेनेच्या माध्यमातून होईल.
शिवसेनेची महिला आघाडी याच्यासाठी पूर्णपणे उतरणार आहे आणि यामुळे Shiv Sena महाराष्ट्रामध्ये घरोघरी देखील पोहोचणार आहे. कशा प्रकारे हे अभियान असेल, काय नंबर त्या महिलांना देण्यात येणार आहे?
नंबर त्यांना आपण मगाशीच पण दिले, नंबर पण मी सांगतो आपल्याला, 8828862288. दुसरा नंबर आहे 8828892288. हे फोन नंबरही आहेत आणि हेल्पलाईन देखील सुरू होईल, ईमेल IDवर देखील आपल्याला तक्रार करता येईल आणि त्यामुळे ही बिलकुल याच्यामध्ये एक ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारच्या घटना घडतील तिथं त्यांना न्याय देण्याचं काम या ठिकाणी Shiv Sena करेल.
सर, मिसेस शिंदेने देखील एक गोड प्रश्न विचारला, लाडक्या सासूंचं काय?
लाडक्या सासू.
लाडक्या म्हणजे ज्या सासू आपल्या सुनांना चांगलं सांभाळतात त्यांचाही एक सन्मानाचा कार्यक्रम घेतला जाईल, जेणेकरून इतर लोकांनाही तो आदर्श ठरेल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.